आजची
बघू इकडे.
नाही, पण बाकी काही असेल, संतोष देशमुखला न्याय खरोखर देण्याकरता तुम्ही
हा.
महाराष्ट्राला मिळालेले दोन विरोधी पक्ष नेते.
हा एक भाजपालाच भाजपचा मिळालेला विरोधी पक्ष असं म्हणा. हा,
साहेबांची निवड झाली ते फार आनंद वाटतो.
नाही नाही
योग्य पर्सन बरं. नाही काही मग नाही तर रामच राहिला ना.
विशाल, जरा आतमध्ये जाऊन ते करेक्ट करून आणणार आहे म्हणजे, आणि त्यांनाही करेक्ट करा सांगा तिकडे त्यांच्या.
शंभर टक्के. पण मी माझ्या मनात पहिल्यापासून म्हणलो साहेबच होणार.
जा रे जावा का ह्या कमलेश. येस.
माझ्या मनाने पहिलं म्हणलो.
बरं, मला एक सांगा, राज्यपालांनी राजीनामा मंजूर केला का?
हो, केला केला.
केला केला मगाशीच केला मगाशीच केला मगाशीच
राज्यपालांनी केला का?
लगेच झाला.
म्हणजे मग झाला. कारण काय, घेतला दिला
नाही नाही, त्यांनी नागपूरमध्ये बोलले ना ते नागपूरमध्ये राज्यपाल कार्यक्रमात.
काय
त्यानंतर त्यांनी पत्रकारांना सांगितलं.
आता म्हणजे ते माहित नव्हतं ना, आम्ही काहीतरी चुकीचं बोलावं असं होऊ नये ना.
नाही नाही राज्यपालांनी
पण ते काल जे काही फोटो व्हायरल झाले, तुम्ही आपण बघतो, पण आपण डिबेटला तुम्ही जे बोललात
आता उद्या शेवटपर्यंत जाईपर्यंत काय शूट करणं सुरू गॅप झाले.
मला सांगा, मी त्यावेळेसच बोललो.
ना ते सत्य म्हणजे मला असं वाटत सत्य बाहेर.
केला केला मगाशीच केला केला मगाशीच
केला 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 राज्यपालांनी केला का? हो, केला केला. म्हणजे मग झाला.
नागपूर
कारण काय, घेतला दिला
नाही नाही, त्यांनी नागपूरमध्ये बोलले ना ते नागपूरमध्ये राज्यपाल होते कार्यक्रमात. त्यानंतर त्यांनी पत्रकारांना सांगितले.
आजची
बघू इकडे.
नाही, पण बाकी काही असेल, संतोष देशमुखला न्याय खरोखर देण्याकरता तुम्ही
महाराष्ट्राला मिळालेले दोन विरोधी पक्ष नेते.
हा एक भाजपालाच भाजपचा मिळालेला विरोधी पक्ष असं म्हणा. हा,
साहेबांची निवड झाली ते फार आनंद वाटतो.
नाही नाही
योग्य पर्सन बरं. नाही काही मग नाही तर रामच राहिला ना.
विशाल, जरा आतमध्ये जाऊन ते करेक्ट करून आणणार आहे म्हणजे, आणि त्यांनाही करेक्ट करा सांगा तिकडे त्यांच्या.
शंभर टक्के. पण मी माझ्या मनात पहिल्यापासून म्हणलो साहेबच होणार.
जा रे जावा का ह्या कमलेश. येस.
माझ्या मनाने पहिलं म्हणलो.
बरं, मला एक सांगा, राज्यपालांनी राजीनामा मंजूर केला का?
हो, केला केला.
केला केला मगाशीच केला मगाशीच केला मगाशीच
राज्यपालांनी केला का?
लगेच झाला.
म्हणजे मग झाला. कारण काय, घेतला दिला
नाही नाही, त्यांनी नागपूरमध्ये बोलले ना ते नागपूरमध्ये राज्यपाल कार्यक्रमात.
काय
त्यानंतर त्यांनी पत्रकारांना सांगितले.
आता म्हणजे ते माहित नव्हतं ना, आम्ही काहीतरी चुकीचं बोलावं असं होऊ नये ना.
नाही नाही राज्यपालांनी
पण ते काल जे काही फोटो व्हायरल झाले, तुम्ही आपण बघतो, पण आपण डिबेटला तुम्ही जे बोललात
आता उद्या शेवटपर्यंत जाईपर्यंत काय शूट करणं सुरू गॅप झाले.
मला सांगा, मी त्यावेळेसच बोललो.
ना ते सत्य म्हणजे मला असं वाटत सत्य बाहेर.